येत्या 4 जून नंतर भाजपचं अस्तित्व राहणार नाही, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. याशिवाय मोदींच्या कालच्या रोड शोवरही संजय राऊत यांनी निशाणा साधला होता.
पार्टी हमने पूरी तरह से संभाल ली है और 4 जून को पता चलेगा पार्टी कौन है, शिवसेना कौन है, राष्ट्रवादी कांग्रेस कौन है और बीजेपी कहाँ है. ये 4 जून को पता चलेगा. मोदी जी पापाची नाही, यांच्या बापाची आहे. बाप कोण आहे आणि पाप कोण आहे कळेल. यांच्या बापाची आहे. देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या रोड शोसाठी, जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत, त्यांच्यासाठी दुपारी 12 वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन्स, रेल्वे, कार्यालयं, हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर 17 लोकांचा मृत्यू झाला होर्डिंग पडून, तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.